उत्तम सेवन, उत्तम अशा प्रकारच्या आहाराचं जर सेवन केलं लगेच परिणाम जाणवायला लागतो महाराज. ज्याला अशक्तपणा आहे, चक्कर येते, वजन वाढतच नाही, अशक्तपणा वाटतंय, त्याच्याकरता आहे का दररोज सकाळी सूर्योदयाच्या आत एकच अशा प्रकारची पोळी गरम करायची, गावरान तूप त्याला लावायचं आणि तिखट वगैरे काही न घेता ती खायची. तुम्ही करून पहा एका महिन्यामध्ये आणि वजन मला येऊन सांगा, मी पुन्हा सांगणार नाही हा दृष्टांत. अशक्तपणाचा त्याला खरंच त्रास आहे. तुम्ही म्हणाल तुम्ही करता का, मला मुळात कमी करायचा त्रास आहे. गरम पोळी आणि तिला काय लावायचं, तूप लावायचं, नुसती खायची, पाणी प्यायचं नाही. एक तूप दुपारी तुम्हाला एवढी भूक लागेल की नेहमीपेक्षा तुमचं जेवण पण जास्त होईल. एका महिन्यात फरक पडतो. मी साधं सांगितलं सगळ्यांना करता येण्यासारखं. त्याच्यापेक्षा उभं दहा पंधराच बदाम नाही करता नाही, म्हणून मी पहिल्यांदा सांगितलं नाही. गुटखे खाणाऱ्याने गुटखे खायचे बंद केले, तेवढे पैसे त्याकडे तेवढ्यात टाकले तर तेवढेच बदाम येतील, काय फार किंमत आहे असं काही नाही. असे किती आपले पैसे फालतू जातात. कारण रोज वर्तमानपत्र दोन दोन विकत घेणारी माणसं ते जर रात्री भिजू टाकले, नुसते खाल्ले तरी चालतील, किंवा जर वाटले थोडंफार मग तुपात भाजून थोडी साखर टाकून मग तर काय अडचणच नाही. खाताना शांत, म्हणजे कंठाला सुद्धा कसं शांत वाटत आणि पुष्टकांती, लगेच शरीराला पुष्टता येते आणि चमडीवर त्याच तेज कांती झळकते लगेच. हे तपश्चर्याचं नसतं तेज. लोक म्हणतात काय बाबाचं तेज आहे, भावना असते लोकांची. आता याला काय नांगरावर जावं लागत नाही, खोलीमध्ये मस्त एसी लावलेला असतो, खायला गावरान तुपाचं असतं, मग चमकल नाही तर कधी काही तपश्चर्याचं थोडं तेज राहतं, ते तुपाचं तेज आहे, बदामाचं अशा प्रकारचं तेज असतं ते. असं काही नाही गोरापणा असला म्हणजे तपस्वी असतो. मग काश्मीर मधले सगळे मुसलमान कसे लाल आहे, अगदी लाल बुंद सफरचंदासारखे.
भावनाही ठीक आहे, पण अनाठाई भावना बी नाही चांगली. म्हणून मी कधी कधी बोलतो, जाऊ दे, आपल्याला काय घेणं आहे. पण जर उत्तम अशा प्रकारचा आहार सेवन केला तर पोटाला पण शांतता देतो आणि त्याची पुष्टी पण लाभते आणि लगेच तेज पण. घमेल्यावर चिवडा खाल्ला, हे वाटीवरच खाल्लं आणि चिवडा साताऱ्याकडची मिरचीची फोडणी दिलेला खाताना सुद्धा लिंबू तांब्या बरोबरच ठेवावा लागतो. तांब्यामध्ये पिण्याकरता, कारण ते लिंबू पिळल्याशिवाय जमतच नाही, नाही तर मग ते आत जाळतं. आणि दोन चार घास घातले की एक घोट, दोन चार घास घातले की एक, खाताना शीतळ नाही कंठाला. मग पुष्टी अशक्त होतो महाराज. चिवडा जास्त खाल्लेला माणूस अशक्तता निर्माण होत नाही, पचनही व्यवस्थित होत नाही. एवढं पुरतं ठीक आहे, अति चांगलं नाहीये. कांतीचा तर संबंधच नाही, काळा ठिक्कर. तो उत्तम सेवन शीतळ कंठाशी. जसं उत्तम आहाराचं सेवन लगेच काय देतो, फल त्याच्या द्यायला प्रारंभ होऊन जातो. तशी चांगल्या माणसाची केलेली संगती लगेच अशा प्रकारची आपल्या चित्तावर, आपल्या विचारावर परिणाम करायला लागते. आणि तिचं शेवट पर्यवसान कशामध्ये होतं?
तुका म्हणे तैसे होईल संगे.
त्यांच्या शब्दाला परमार्थाचा जिव्हाळा आहे. त्यांच्या मुखामध्ये अमृत स्वरूप अशा प्रकारची भगवंताची नाम गुणात्मक असणारी वाणी आहे. त्यांचं मन गंगेसारखं पवित्र आहे. त्यांचं देह देह देवाचे कारणी भगवत सेवेमध्ये अशा प्रकारचा अखंड पडलेला असतो. अशा प्रकारच्या महात्म्याची आम्हाला संगती दे. काय मिळणार त्यांच्या संगतीमध्ये? तर तुका म्हणे तैसे होईल, कारण त्यांच्या संगतीत आम्हीही तसं हो. मला तसं होण्याची अपेक्षा आहे. मला नाही व्हायचं श्रीमंत, मला नाही व्हायचं सत्ताधीश, मला नाही व्हायचं विद्वान, मला नाही व्हायचं संस्थानिक, मला तसं बनायचं आहे. आणि त्यांच्या संगतीत अशा प्रकारचं तसं होत आहे. हे संत चंदनासारखे असतात, आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ तया लागे आपणासारखे सर्वांगी काय श्वास परी तो उगला न राहे. चंदन दोन गुण आहेत त्याचे, एक गुण दुसऱ्याला तो शीतल करतो, तो तर आहे, पण आपला सुवास जवळ असलेल्या सगळ्यांना तो देतो. चंदनाच्या जवळची सगळी झाडं चंदनासारखी सुगंध. असली चंदना आपल्याकडचे जे चंदन आहे ते असली चंदन आहे. असली चंदन बघायचं असेल तर हिमालय पर्वतावर दक्षिण भारतामध्ये जाऊ.
चंदनाच्या वासे तरू चंदन झाले स्पर्शे.
चंदनाच्या वासे तरू चंदन झाले. जवळची बोरी, बाबळी, बाकीची सगळी झाडं चंदनासारखी सुगंधित होतात. तसं अशा संतांच्या सानिध्यामध्ये आम्ही गेलो, त्यांची संगती आम्हाला भेटली, आम्हीही त्यांच्यासारखं होऊ. म्हणून ऐशियाचा संग देई नारायणा ज्ञानेश्वरा.